नमस्कार, मी Amol Pusadkar-कानोसा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आज बैलपोळा आहे. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सण आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि देशाच्या काही भागामध्ये सुद्धा सर्व शेतकरी आणि इतर सर्व समाजसुद्धा या बैलांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करतो. ग्रामीण भागामध्ये बैलांना सजवलं जातं आणि त्यांना गोडधोड खाऊ घातलं जातं. ज्यांच्या घरी शेती नाही ते सुद्धा मातीच्या बैलांची पूजा करतात आणि तान्ह्या पोळ्याच्या दिवशी सर्व बालगोपाल लाकडाचे बैल घेऊन त्यांचासुद्धा पोळा भरत असतो. यावरून आपल्या असं लक्षात येतं की जो बैल शेतकऱ्याला मदत करतो, आपली संस्कृती ही कृषी संस्कृती आहे आणि ऋषी संस्कृती आहे. त्यामुळे या कृषी संस्कृतीचा एक अविभाज्य घटक म्हणजे बैल आहे. पण केवळ बैलाचा विचार आपण करत नाही, आपण संपूर्ण गोवंशाचा विचार करतो. आणि आज ठिकठिकाणी शेती ही ट्रॅक्टरनी नांगरल्या जाते आहे. बैलांची संख्या पण कमी झाली आहे. पण बैलांची संख्या का बरं कमी झाली, तर त्याचं प्रमुख उत्तर हे आहे की गायींची संख्या कमी झालेली आहे आणि गाय ही आज सर्वत्र कत्तलखान्यात जाताना आपण दिसत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की आपल्या संघाचे आद्य सरसंघचालक परमपूजनीय डॉक्टर हेडगेवार हे जेव्हा यवतमाळच्या तिथल्या पुसदला गेले होते, तर पुसदला त्यांनी पाहिलं की एक कसाई एका गाईला कत्तलखान्याकडे घेऊन चालला होता. आणि जेव्हा त्यांना हे दृश्य दिसलं त्यावेळेला त्यांनी त्याला थांबवलं, त्याला त्या गाईचं मूल्य विचारलं. पण ज्या वेळेला तो कसाई त्या गाईला द्यायला तयार नव्हता, तर त्यावेळेला त्यांनी आपल्या बळाचा उपयोग करून त्या कसायाकडनं गाय सोडवली. आता कसाई कोण होता? एक सामान्य माणूस होता. डॉक्टर हेडगेवार हे त्या काळातले काँग्रेसचे पुढारी होते, संघाचे संस्थापक होते. डॉक्टर हेडगेवार क्रांतिकारक होते, समाजामध्ये त्यांचं एक मोठं नाव होतं. परंतु तरीसुद्धा एका गायीसाठी त्यांनी हा संघर्ष केलेला आहे. यावरून त्यांची गोभक्ती तर आपल्याला दिसतेच, पण सर्वसामान्य स्वयंसेवकांना आणि कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांनी हा संदेश दिलेला आहे की गायीसाठी आपण संघर्ष केला पाहिजे आणि गोहत्या बंदीसाठी प्रयत्न केले पाहिजे. सुदैवाने महाराष्ट्र सरकारने हा कायदा पारित केलेला आहे, परंतु तरीसुद्धा आजही लपून छपून चोरीच्या मार्गाने आणि काही असामाजिक तत्वांच्या मदतीने गोहत्या आजही सुरू आहे. म्हणजे आपला देश कोणाचा आहे? आपला देश हा गोवत्स धेनूचं पूजन करणाऱ्यांचा देश आहे. आपला देश हा गाईला माता मानणारा, गाईला ईश्वराचा अवतार मानणारा, तिच्या शरीरामध्ये ईश्वराचा वास आहे असं मानणारा आपला समाज आहे. परंतु अशा समाजाच्या, असा समाज जिथे राहतो त्या देशांमध्ये गायींची कत्तल आहे. अल कबीरसारखे मोठमोठे कत्तलखाने आहे ज्यामध्ये गायींना घेऊन गेल्या जातं, गायींना लटकवल्या जातं, एक चॉपर त्यांच्या मानेवर प्रहार करतं, त्यातनं त्यांचं रक्त खालच्या ट्रेमध्ये सांडतं, त्या गाईला समोर नेलं जातं, पुढे तिची कातडी सोलली जाते आणि हे सर्व अत्याचार होतपर्यंत गाय मेलेली नसते, तर गाय जिवंत असते. म्हणजे जिवंतपणी गाईला नरक यातना भोगायला लावणारे आपण लोक आहोत. म्हणजे कसं आहे, आपण नसेल करत पण कोणीतरी जर हे करत असाल आणि आपल्या समोर जर ते करत असेल तर त्याचं काही ना काही पाप, त्याचं काही ना काही दोष हा निश्चित आपल्याला लागत असतो. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की ज्यावेळेला पांडव हे अज्ञातवासात होते त्यावेळेला ज्या वेळेला कौरवांना समजलं की पांडव हे विराट राजाच्या नगरात असू शकतात, कीचक वधानंतर त्यांना असं वाटलं होतं, परंतु पांडव बाहेर येत नव्हते. त्यामुळे कौरवांनी विराट राजाच्या गायी सोडल्या आणि त्या हाकत नेल्या. त्यामुळे गायींच्या रक्षणासाठी, गोधनाच्या रक्षणासाठी पांडवांना आपले शस्त्र उतरवावे लागले आणि या कौरवांशी त्यांना युद्ध करावं लागलं. आता त्यामध्ये धोका होता, जर पांडव ओळखल्या गेले असते तर त्यांना पुन्हा अज्ञातवासाचा जावं लागलं असतं, परंतु तरीसुद्धा त्यांनी हा धोका पत्करला. म्हणजे गायीसाठी, गोवंशासाठी आपले शस्त्र उतरवणारे पांडव आहेत आणि युद्धाला सिद्ध होणारे पांडव आहेत. म्हणजे पांडवांनी सुद्धा आम्हाला संदेश दिलेला आहे की गायीसाठी रण करावं लागलं, युद्ध करावं लागलं तरी चालेल, परंतु गोहत्या ही बंद झाली पाहिजे. हा संदेश त्यांनी पण आपल्याला दिलेला आहे. आपल्या साधू संतांनी सुद्धा आपल्याला हा संदेश दिलेला आहे. म्हणजे आपल्याला गोंदवलेकर महाराजांचं नाव माहीत आहे, पण गोंदवलेकर महाराज ज्या ज्या वेळेला बाजारामध्ये जायचे आणि त्यांना दिसायचं की कोणी कसाई हा गाईला विकत घेऊन कत्तलीसाठी घेऊन चाललेला आहे, तर त्या प्रत्येक वेळेला ते त्या कसायाकडे जायचे, त्याची मनधरणी करायचे, त्याला मागेल ती किंमत द्यायचे आणि त्या गाईला ते विकत घ्यायचे. एका प्रसंगी एका गाईला द्यायला तो कसाई बिलकुल तयार नव्हता. शेवटी महाराजांनी त्याला भरपूर किंमत दिली आणि कसं बसं त्या गाईला सोडवलं. ती गाय त्या कसायासोबत जायला तयार नव्हती. त्या गाईच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले होते. त्या गाईच्या डोळ्यांमधले अश्रू पाहून गोंदवलेकर महाराजांच्या डोळ्यामध्ये सुद्धा अश्रू आले आणि त्यांनी तिला म्हटलं की बाई, तुझ्यावर आज फार कठीण प्रसंग होता, पण रामरायामुळे तू आज वाचलेली आहे. म्हणजे ही संतांची गोभक्ती बघा.
गजानन महाराजांच्या पोथीमध्ये सुद्धा ज्या वेळेला त्या खट्याळ गाईला लोकांनी साखळदंडाने बांधून आणलं त्यावेळेला गजानन महाराज त्यांना म्हणतात की अरे ही गाय नव्हे, ही अवघ्या जगाची माय आहे आणि हिला अशा यातना देणे बरोबर नाही, हे गजानन महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे डॉक्टर हेडगेवारांनी आपल्याला संदेश दिलेला आहे, पांडवांनी आपल्याला संदेश दिलेला आहे, गोंदवलेकर महाराजांनी संदेश दिलेला आहे आणि त्याचप्रमाणे गजानन महाराजांनी सुद्धा संदेश दिलेला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सुद्धा गोहत्या बंदीचं आंदोलन चालवलं होतं. देशभरातनं लाखो नाही करोडो सह्या गोळा करून सरकारला दिल्या होत्या की या देशामध्ये गोहत्या झाली नाही पाहिजे. ब्राझील सारखा देश आहे, ब्राझील सारख्या देशाने काही वर्षापूर्वी भारतातून 3000 गीर गायी आपल्या देशात नेल्या. म्हणजे ब्राझील सारखा देश आपल्या देशी गायी घेऊन चाललेला आहे, त्यांच्या मुलांना चांगलं दूध मिळालं पाहिजे यासाठी, आणि आपण आपल्या देशी गायींना कत्तलखान्यात पाठवत आहे. आपल्या महाराष्ट्राचे वयोवृद्ध नेते ज्यांना लोक अजाणता राजा म्हणतात, तो माणूस सुद्धा काय म्हणतो की भाकड गायी या शेतकऱ्याला ओझं होतात. अरे त्या गायींचे पोरं म्हणजे हे बैल शेतकऱ्याच्या कामाचे आहे. ज्याच्या घरामध्ये त्याच गायीचा वासरू जिथे बैल म्हणून त्याच्या घरामध्ये काम करत असेल त्या शेतकऱ्याला कधीही ती गाय ओझं वाटणं शक्य नाही. ही या राजनीतिक लोकांची कृतघ्न आणि पापी खेळी आहे. ज्यांनी राजकारणासाठी इतरांच्या पाठीत खंजीर खुपसला ते लोक गायीच्या बैलाच्या विश्वासाच्या गोष्टी कशा करू शकतात? आपली संस्कृती ही खंजर खुपसणारी संस्कृती नाही आहे. आपली संस्कृती ही बैलांचे खांदे शेकून त्यांना गोडधोड खाऊ घालणारी संस्कृती आहे. आणि म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे की भारत हा गोपूजकांचा देश आहे, हा गायीला मानणाऱ्यांचा देश आहे आणि म्हणून अशा देशामध्ये गोहत्या बंदी ही झालीच पाहिजे. आणि याचबरोबर जर कुठल्याही मार्गाने गोहत्या होत असेल तर ते सुद्धा आम्ही रोखलं पाहिजे. आज बैल पोळा आहे, बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. गायी जर एवढ्या संख्येमध्ये कत्तलखान्यात गेल्या तर बैल कसे आपल्याला मिळणार आहे याचाही विचार आपण केला पाहिजे. ट्रॅक्टरचा उपयोग लोक वेळ वाचावा म्हणून करतही असतील, परंतु ट्रॅक्टरला डिझेल लागतं. डिझेल हे आखाती देशातनं, मुसलमान देशातनं आपल्याला विकत घ्यावं लागतं, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आजचा दिवस हा गोवंशाप्रती कृतज्ञता दाखविण्याचा दिवस आहे. मला असं वाटतं की जे विश्व हिंदू परिषदेचे, बजरंग दलाचे आणि जे जे कोणी गोप्रेमी लोक आहेत, जे गोरक्षणासाठी कार्य करतात, ते खरोखर ईश्वरी कार्य करत आहेत. आणि अशा लोकांना आपण आपला साथ देणे, सहकार्य देणे हे सुद्धा आवश्यकता आहे. बैलाला गोडधोड खाऊ घालणे आवश्यक आहे. बैलाचे खांदे शेकून देणे पण आवश्यक आहे आणि गोहत्येच्या विरोधात उभं राहणे हे सुद्धा आवश्यक आहे. मला असं वाटतं की बैलपोळ्यानिमित्त एवढं चिंतन पुरेसं आहे.